लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील सर्वच पक्षांनी कंबर कसली असून भाजपकडून कल्याण लोकसभा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना निवडून देण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी अंबरनाथ पश्चिम येथील भास्करनगर शिवसेना शाखा येथे भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार श्रद्धा गुंजाळ आणि साईनाथ गुंजाळ यांनी प्रभाग क्रमांक दहा अकरा येथे कल्याण लोकसभा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा निवडणूक प्रचार करण्यात आला.
हो मनाचा राजा आपला आज आधार साध्या जनतेचा, तुफान होऊन भिडला युवा नेता हा मोठ्या हिमतीचा. रुबाबदार जबाबदार, कुणाचा भाऊ कुणाचा दोस्त, वाघाची चाल नाही माघार, आवाज जनतेचा.
याप्रसंगी उपस्थितांशी संवाद साधताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सगळे पुन्हा एकदा महायुतीच्या उमेदवाराला भरभरून मतदान करा, तसेच येत्या वीस मे रोजी मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांनी केले.
जयघोष जल्लोष ज्याचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे, नवा अंदाज संघर्षाचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे. जयघोष जल्लोष ज्याचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे, नवा अंदाज संघर्षाचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे.
यावेळी भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, श्रद्धा गुंजाळ, साईनाथ गुंजाळ, दिलीप कनसे, श्रीकांत रेड्डी, भाजपचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हो जीवाला आराम नाही, सलाम सेवेला, जागतो नेहमी सदैव दिलेल्या वचनाला. मनात विकास ओढ ठेवून जाई पुढे, अखंड असे निरंतर करी आदर भगव्याचा. रुबाबदार जबाबदार, कुणाचा भाऊ कुणाचा दोस्त, वाघाची चाल नाही माघार, आवाज जनतेचा. जयघोष जल्लोष ज्याचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे, नवा अंदाज संघर्षाचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे. जयघोष जल्लोष ज्याचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे, नवा अंदाज संघर्षाचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे.
या कल्याण लोकसभेमध्ये आपण सगळे लोक आहात, तर या कल्याण लोकसभेच्या बाहेर देखील पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी काम करू शकतो याची आज शाश्वती जी आहे ती आपण सगळ्यांनी या ठिकाणी दिली.
आणि शिक्षण विचार मोलाचा, जपावा ज्ञानाचा सागर वसा असे त्याचा. साथीला थोरांची शिकवण नाही कधी झुकला, विरोधी मोजून दमले त्याच्या हिशेब कामाचा. रुबाबदार बापदार कुणाचा भाऊ कुणाचा दोस्त, वाघाची चाल नाही माघार. आवाज जनतेचा, जयघोष जल्लोष ज्याचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे. नवा अंदाज संघर्षाचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे. जय घोष जल्लोष, जय घोष जल्लोष ज्याचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे.
भारत माता की जय.
मनाचा राजा आपला, आज आधार साऱ्या जनतेचा. तुफान होऊन भिडला युवा नेता आपल्या एकतेचा. कुणाचा भाऊ कुणाचा दोस्त, वाघाची चाल नाही माघार. आवाज जनतेचा, जयघोष जल्लोष ज्याचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे.
एक ही नारा, एक ही नारा.
हो जीवाला आराम नाही, सलाम सेवेला. जागतो नेहमी सदैव दिलेल्या वचनाला. मनात विकास ओढ.